बदलापुरात किरण भोईर हे तरुण तडफदार नेतृत्व तयार होताना दिसून येत आहे. नेहमीच विविध कामांमधून ते त्यांची एक वेगळी बाजू दर्शविताना पाहायला मिळतात. नमो चषक व्हॉलीबॉल स्पर्धा, नमो युवा चौपाल अंतर्गत विविध कार्यक्रम किरण भोईर यांच्या माध्यमातून नेहमीच राबविले जातात. यामुळे तरुण वर्गाला किरण भोईर यांचं विशेष आकर्षण वाटतं. असाच एक तरुणांसाठीचा कार्यक्रम किरण भोईर आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर रचना भोईर यांच्या माध्यमातून नुकताच राबविण्यात आला होता. बदलापूर पश्चिम येथे नमो युवा चौपाल अंतर्गत कॉफी विथ युथ या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला कपिल पाटील यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी शेकडो युवक व युवती उपस्थित होते. या दरम्यान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून झालेल्या विविध कार्याची माहिती युवक युवतींना देण्यात आली. त्याचबरोबर उपस्थित असलेल्या युवक युवतींनी आपल्या मनातील प्रश्न, त्यासोबतच विविध समस्या देखील या कार्यक्रमाच्या माध्यमातून मांडल्या व त्यांच्या शंकांचं निरसन देखील यावेळी कपिल पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आलं. या दरम्यान अनेक युवकांनी व युवतींनी भाजपामध्ये पक्षप्रवेश देखील केला. आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाचं विशेष कौतुक यावेळी कपिल पाटील यांनी केलं.
कॉफी विथ युथ देशाचे प्रधानमंत्री यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम देशामध्ये सगळीकडे होत आहे. खऱ्या अर्थाने तरुणांमध्ये माहिती असावी. दोन हजार चौदाला देशामध्ये जेव्हा प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार आलं तेव्हा जी मुलं आठ वर्षाची होती ती आता पहिल्यांदा अठरा वर्षाची झालेत आणि मतदान करणार आहे. मतदान करताना पाठीमागे या देशामध्ये कशा प्रकारचा कारभार चालू होता आणि या दहा वर्षामध्ये कसा कारभार झाला हे ह्या तरुणांपर्यंत माहिती जावी. कारण दोन हजार चौदाला यांचं वय आठ वर्ष होतं, आता ते अठरा वर्षाचे झालेत आणि पहिल्यांदा मतदान करणार. या देशामध्ये अनेक मागच्या सरकारनी भ्रष्टाचार केले, घोटाळे केले, अनेक मंत्री जेलमध्ये गेले, आताही जातात. पण ह्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारच्या कुठल्याही मंत्र्यावर एकही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला तुम्हाला ऐकायला मिळाला नाही. तर स्वच्छ सरकार दहा वर्षामध्ये मोदीजींनी दिलं. फक्त फक्त आणि फक्त देशाच्या विकासाचा विचार, तरुणांचा विचार, महिलांचा विचार, शेतकऱ्यांचा विचार, उद्योगपतींचा विचार, कष्टकऱ्यांचा विचार, गरिबांचा विचार, या सगळ्यांचा विचार घेऊन मोदीजी या देशामध्ये काम करतात. आणि म्हणून दोन हजार सत्तेचाळीसला भारत विकसित करण्याचा संकल्प मोदीजींनी केला आणि त्यामध्ये आपला देशातला जो युवा आहे त्यांचं योगदान खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्या सगळ्या यु यूथला माहीत असावं की आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी मागच्या दहा वर्षात काय काम केलं, ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा कॉफी विथ यूथचा कार्यक्रम या ठिकाणी किरण भोईर यांनी आयोजित केला.
या संदर्भात अधिक माहिती आयोजक किरण भोईर यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे.
अ, नमो युवा चौपाल या अंतर्गत कॉफी विथ युथ या अ, अशा नवीन संकल्पनेतून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. विशेष म्हणजे याच्यामध्ये सर्वच नवीन मतदार आणि युवक वर्ग या ठिकाणी आणि विशेष करून युवती देखील अनेक शेकडोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होत्या. याचं आयोजन असं होतं की अ, यु नमो युवा चौपाल. चौपाल म्हणजे की आपण अ, आपल्या या परिसरात जे काही असलेले काहीतरी प्रॉब्लेम्स असतील किंवा आपल्या काही सूचना असेल, आपण काय केलं पाहिजे याचा एक संवाद हा युवकांबरोबर साधणे म्हणजे त्याला आपण चौपाल असं या ठिकाणी नाव आहे. आणि हा अ, महाराष्ट्र प्रदेशवरनं आमचा हा आलेला एक कार्यक्रम आहे. आदरणीय केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब असेल आणि आमचे मार्गदर्शक आमदार किसन कथोरे साहेब असेल यांच्या नेतृत्वाखाली हा खरं तर या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. आणि संपूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये जवळपास दहा ठिकाणी हा कार्यक्रम यापुढे होणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचं पूर्णपणे नियोजन आमच्या युवा मोर्चाच्या वतीने या ठिकाणी होणार आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हबीब hair and beauty salon. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफरसहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.